हॅलो गाईज, मी सिया, गुड आफ्टरनून. तर आता इथं काय चाललंय ते तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. आणि
आणि आज मी पूर्ण कशी दिसतीये?
आज मी पूर्ण कशी दिसते सांगा. मी पिस्ता पॅन्ट घातली फ्लावरची आणि टी शर्ट हार्ट.
<laughs> ते नाही ग, पूर्ण म्हणजे आज तू सेल्फी स्टिकला मोबाईल लावलाय.
हा, सेल्फी स्टिक्सला मोबाईल लावलाय तर जरा.
नेहमी हातात असतो, त्यामुळे मला माझा हात छोटा आहे, आता सेल्फी स्टिक वापरतीये.
हा, आणि गाईज आणि गाईज मी आंटी आणि काकांनी काय केलंय ते तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, चला. तर गाईज इथं खड्डा कशासाठी खोदलाय ते अतुल मामा सांगते, कशासाठी खोदलाय.
गॅस लाईन येणार आहे, गॅस पाईप फिटिंगसाठी खड्डा काढलाय.
हां, तर आता आता काम होत नाही तोपर्यंत ते गॅस चालू होणार नाही.
नाही, अजून वेळ आहे त्याला. आता फक्त पाईप फिटिंग करून ठेवणार त्यांनी.
तर एवढा खड्डा करलाय की कोण गाडी पण येऊ शकत नाही आणि एकदा गेलं की बाहेर पण येऊ शकत नाही. तर विहानचं काय चाललंय बघा, काय करायचंय.
गाई छान.
गाडीचे चाक कुठे आहे अजून एक बघा, तोडलंय का चुकून.
आणि हे पण तोडलं मी.
काय
हे
तोडलास? तोडलास? तुला आता बस आणायची का ॲम्ब्युलन्स?
ॲम्ब्युलन्स.
नंतर नंतर काय आणायचं?
बस.
नंतर ट्रॅक्टर, नंतर
ट्रॅक्टर. गाई माझ्याकडे ट्रॅक्टर आहे.
मग बुलक बाईक आणायची, बुलक बाईक, बुलक बाईक, मग स्कूटी, मग एरोप्लेन.
हा. हा.
<laughs> गाडी नुसतं गाडी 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 हे मेरी गाडी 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 का है गाडी गाडी नहीं कुछ गाडी के बिना रह सके.
गाई हे बघ, गाई हे बघा, आज काय बघा.
हा, तर आता मामा हे काय आहे? हे
ते असू दे.
काय म्हणतात त्याला? हे आम्हाला माहित नाही, मला माहित नाही, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. तर चला, विहान गाडी बघतोय काय रस्त्याचं इथे काम चालू आहे. गाड्या येतात, डंपर येतात, सगळे येतात गाड्या, ते बघायचं चालू असते का.
गाई गाई गाई
हा रोल आहे. तर बघितला विहानला कशी गाडी शिवाय राहू नाही शकत, गाडी एवढ्या त्याची आवडीची आहे.
तर आता तुम्हाला सांगणार आहे. आणि ती माझी एक बॅग होती छोटी, ती मामाला सांगितलं मी अतुल मामाला, आणि ते काढून दे नंतर. आणि आणि वरचे टॉईस सुद्धा ते स्विमिंग पूल मधले नसतात ना, स्विमिंग पूल ऑर्डर केले. मामा एवढ्या दिवस स्विमिंग पूल ऑर्डर केलं नाही, उन्हाळ्यात संपत आलं, फक्त फिफ्टीन डेज राहिलेत.
हा, तेवढंच करायचं आता स्विमिंग.
चला अजून काय होते बघूया. तर आजी मामाचं आणि मोनितीचं काय चाललंय बघूया. म्हणजे मोनिती म्हणजे अनन्या, मी तिला मोनिती म्हणते. विहानाने काय करते?
काय घ्यायचं ब्लॉक करायला?
हा
विहान कुठे गेला?
झोपायला नाही, मी झोपलेलो आत्ता, तू आल्यावर उठलो. हिचं गाणे ऐकत सुरू आहे, तू ब्लॉक करते. तिकडे बाहेर कोण काय करते बघ. थांब जरा.
सियाने काय केलं सांगा किचन मध्ये?
काय घेऊ?
जेवली, स्वतःच ताट उचललं, किचन मध्ये घेऊन गेली, सगळं
हा. हा. हा.
हा हा
खरकट पाणी एका ह्याच्यात काढलं भांड्यात.
बापरे.
हम्म मग ते आपलं चोथा असतंय ना, त्याला साबण लावला, सगळं ग्लास, वाटी, अग मोठी प्लेट सगळी स्वच्छ धुवून पातेल्यात पालथी घातली.
हा. हा. बापरे सिया, एवढंच उठलीस? वा वा, मोठं झालं कामच करायचं. आता नाही करायचं बाळा, आता अभ्यास करायचा.
गुड गर्ल.
मग आता तीन भांड्याला चमचा आणि ग्लास आणि प्लेटला कशाला सगळ्यांना सांगू म्हटलं दोन मिनिटाचं काम आहे, त्याला मी करला.
नाही, हे बघ माझं जेसीबी.
बा असं बोलते मग
हुशार आहे.
जा बंद बंद कर.
हुशार आहे.
मम्मा काय करते?
आता बसली जरा. आता विहान सियाला विहान सियाला झोपवणार आहे.
मी नाही झोपणार, मी तर हॉलमध्ये स्टडी करत बसणार आहे. एवढा स्टडी दिला ते कोण करणार?
स्टडी कुठं आता एकच पेज राहिले, ते पण हँड ड्रॉइंग आहे.
हँड ड्रॉइंगला एक तास लागेल माझा मामाला.
मी आतमध्ये गेलो कर सिया विहानला झोपवायला.
हा ते मटेरियल पण आणले, कसं करते?
आमचं बाळ आमचं बाळ जरा रुसले.
तर गाईज बघितला ना विहान, जर मी त्याच्या समोर गेला तर तो लगेच पाणी सांडेल, क्ले एका दिवसात माझं सेकंडचं सगळं खराब करून टाकेल. म्हणून कसं करते, माझं जर ॲक्टिव्हिटीचं सामान असलं ना तर मी खूप जपते. विहानला झोपवायला गेली ना, मम्माला म्हणते मम्मा हा ॲक्टिव्हिटीचा स्टडी दिलाय, हा विहानच्या पुढं आणायचं नाही. मग कसं आहे, त्याला दिसलं रडलं नाही दिलं तर चांगलं नाही वाटत ना, म्हणून आयडिया ती दुपारी झोपायला गेला की करायचं. तर चला आता थोडे उशीरने भेटते, बाय.